दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. जग नेहमी म्हणते, चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडून द्या. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, लोकांमध्येच चांगले शोधा व वाईट लोकांकडे दुर्लक्षित करा, कारण कोणीही जगामध्ये सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय.